नमस्कार. आता साईने अक्षयला सांगितलेलं असतं की जी घरात आहे ती रमा नसून ती माही आहे, ही खरी रमा नाही आहे. आता मात्र अक्षयला धक्का बसतो. आता घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, कारण अभि आणि आनंदने पार्टी ऑर्गनाईज केलेली असते. आता त्या पार्टीत येऊन साई माहीचा भांडाफोड करतो. आता मात्र हे पार्वती आजीला माहीत असतं. पार्वती आजी साईला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते. पण साई म्हणतो की नाही, ही माहीच आहे, ही आपली रमा नाही आहे, अक्षय ही तुझी रमा नाही आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी म्हणते, तुझ्याकडे पुरावा आहे? काय पुरावा आहे? तेव्हा साई म्हणतो, हो, हिच्या पायावर जन्मखूण नाही आहे बघ. आता मात्र माही घाबरते, कारण तिची ती जळाल्याची खूण असते, ती आता बरी झालेली असते. आता लगेच अक्षय म्हणतो, हो मला माहीत आहे माझ्या रमाच्या पायावर जन्मखूण आहे, आहे का बघूया आपण आता. आणि बघतो तर काय, अक्षय रमाच्या पायावर जन्मखूण नसते. आता अक्षयला कळून चुकतं की ही माझी रमा नाही तर ही माही आहे, म्हणजे हिने मला फसवलं आहे. आता अक्षयला मोठा धक्का बसतो. आता सीमा, अभि, आनंद हादरून जातात. आता आजी घाबरते की आता अक्षय माहीला घराबाहेर काढणार, मला जी सून पाहिजे होती ती या घरात नाही, परत ती रमा, ती न शिकलेली मुलगी परत या घरात येणार. ही माही कशी माझं ऑफिस चालवते, माही हुशार आहे, हीच पाहिजे होती मला माझी नातसून म्हणून. आता लगेच अक्षय माहीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, का खोटं बोललीस, का अशी वागलीस, तू माही आहेस ना, मग का नाही सांगितलंस तू माही आहेस म्हणून? का तू माझ्या घरात राहिलीस आणि माझी रमा कुठे आहे? मला माझी आत्ताच्या आत्ता रमा हवी आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. आणि अक्षय माईच्या हाताला धरून स्वतः तिला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, परत मला तुझं तोंड दाखवू नकोस, जरी रमासारखी दिसत असलीस ना तरी तू माझी रमा नाही, मी तुझ्यावर कधीच प्रेम करणार नाही आणि तू माझी कधीच बायको होऊ शकत नाही. तेव्हा माही म्हणते, अक्षय असं करू नकोस, प्लीज प्लीज अक्षय असं करू नकोस, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, प्लीज अक्षय, अक्षय असं करू नकोस, मला तुझ्यापासून लांब करू नकोस. तेव्हा आजी म्हणते, अक्षय एवढी बोलते तर राहू दे ना तिला. तेव्हा अक्षय म्हणतो, आजी आजी तुला कळतं की नाही काही, ही माझी रमा नाही आहे, मी हिला माझी बायको कशी मानू, मी हिला या घरात कसं ठेवू? नाही आजी तू काही बोलू नकोस, मी मला माझ्या रमाला घेऊन येणार म्हणजे येणार. सीमा म्हणते, हो बरोबर आहे, अक्षयची बायको ही फक्त आणि फक्त रमाच आहे. अभि, आनंद सर्वजण अक्षयची बाजू घेत असतात. आणि आता साईसुद्धा माहीला म्हणतो, चालती हो या घरातून, तू रमाला सगळ्यांनाच फसवलं आहेस, अक्षयला सुद्धा फसवलं आहेस, तुझं प्रेम आहे अक्षयवर बोलतेस ना, पण तू त्याला फसवून त्याच्याकडून त्याचं प्रेम मिळवत आहेस.
हे मी माझ्या मित्रासोबत असं अजिबात होऊ देणार नाही. जे मला सत्य कळालं ते मी माझ्या मित्राला सांगितलं. अक्षय साईला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच तुझ्यामुळे आज माझे डोळे उघ उघडले. चल आपण जाऊन माझ्या खऱ्या रमाला घेऊन येऊया. आता मात्र माहीला अक्षयने घराबाहेर काढलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.